कोकण लाईव्हचे दोडामार्ग प्रतिनिधी तेजस देसाई यांना महाराष्ट्र शासनाचा महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना पत्रकार पुरस्कार जाहीर.
कोकण लाईव्हचे दोडामार्ग प्रतिनिधी तेजस देसाई यांना रोख रुपये 1 लाख देऊन महाराष्ट्र शासनाच्या वतीने सन्मानित करण्यात येणार आहे. देसाई यांनी दैनिक प्रहारमध्ये असताना कथा तंटामुक्त गावाची हे लोकप्रिय सदर आपल्या लिखाणातून पूर्ण केले होते. याची कदर महाराष्ट्र शासनाने घेत महाराष्ट्र शासनाचा महात्मा गांधी तंटामुक्त योजना पत्रकार पुरस्कार तेजस देसाई यांना जाहीर केला. विशेष म्हणजे कोकण विभागात त्यांचा प्रथम क्रमांक आला असून राज्य शासनाच्या वतीने त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. Bureau report, Konkan live, Kankavli.
तंटामुक्त गाव मोहिमेअंतर्गत पत्रकारांना देण्यात येणाऱ्या पुरस्कारामध्ये कोकण विभागस्तरीय प्रथम क्रमांक 1 लाख रुपये व प्रशस्तीपत्र, सन्मान चिन्ह अशा स्वरूपाचा पुरस्कार मला नुकताच जाहीर झाला. खरं तर हा माझ्या पत्रकारितेतील आणि जीवनातील फार मोठा आनंदाचा क्षण आहे. दैनिक प्रहारमध्ये असताना गाथा गावच्या तंटामुक्तीची हे सदर लिहिलं. यामध्ये गाव कशा प्रकारे तंटामुक्त झाले यावर प्रकाशझोत टाकला आणि याची दखल कोकण स्तरावर घेण्यात आली. या लेखनासाठी मला प्रेरणा देणाऱ्या सर्व मित्रांचे व दैनिक प्रहारचे मी शतश आभार व्यक्त करतो व महाराष्ट्र शासनाच्या पुरस्काराला अनुसरून यापुढेही पत्रकारितेत योगदान देईन, पत्रकारितेतील मूल्यांना अनुसरून काम करेन याची या ठिकाणी मी ग्वाही देतो.